नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अवैध सावकारी करणाऱ्या व्यापाऱ्याविरुद्ध तक्रार दिल्यामुळे पथकाने व पोलीस प्रशासनाने धाड टाकून अवैध सावकारी करणाऱ्याविरुद्ध कार्यवाही केली आहे. त्यामुळे मंगरूळपीर येथील अवैध सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. ही कार्यवाही दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान ओम ट्रेडिंगवर ए आर सरकटे व पथक यांनी केली आहे. या कार्यवाहीमुळे शेतकऱ्यांच्या मार्केटमधील विक्रीसाठी आणलेल्या धान्यमाल खरेदी व्यापाऱ्याकडून दिरंगाई झाल्याने दोन ते तीन तास त्यांना त्याचा नाहकच त्रास सहन करावा लागला आहे.
आम्ही सकाळी सात वाजतापासून इथं आलेलो आहोत माल घेऊन. तूर जेवण पण केलं नाही.
जेवण पण नाही केले आम्ही. सात वाजतापासून सकाळपासून आलेला आहो, पण जेवण नाही केले अजून, घराशी झाले नाही.
बोला भाऊ. सकाळपासून आलो.
काय काय आलं म्हणजे
काय धाड आली पडली का काय असं काही कारण सांगत आहे आम्हाला, पण असं नेमकं काही असं पक्क आम्हाला काही माहिती दिली नाही. तसं काही अनाऊन्समेंट काही करण्यात नाही आलेलं आहे. अनाऊन्समेंट करण्यात आ- या लागत होतं की या या कारणानं असं बंद आहे म्हणून, असं काही केलंही नाही यांना.
बंद आहे.
हे नियमानं वागायला पाहिजे यांना. आता छोटंसंही काही कारण असतानाही पण इथं नमूद करतात की तुम्ही माल आणू नका, हे नका करू. आज समजा सकाळी सात वाजतापासून इथं मार्केटमध्ये आल्याच्या नंतरही आतापर्यंत बंद आहे. मग खरेदी अर्धवट याच्यातून बंद केली. एकच व्यापाऱ्यावर काहीतरी धाड वगैरे पडली म्हणून. पण हे बाकी व्यापारी तर आहेच ना, इथं व्यापारी वाढवण्यात यावं ना, मग काही ना काही कारण तर लागेलच ना, आहे की नाही? शेतकरी का मूर्ख आहे का? मूर्ख आहे का? सकाळपासून इथं आले आणि त्यांचं नियोजन नाही, खाण्यापिण्याचा काय बांध आहे, व्यवस्थाही असायला पाहिजे ना काही ना काही.
मंगरूळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.